या भक्त भाविकांचे दर्शन झाले, त्यांनी कृपया समोर समोर चालायचे आहे. त्यांनी कृपया समोर समोर चालून.
विक्तूची नगरीच्या या savva mahina स्पेशल ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज शनिवार दिनांक सोळा मार्च. आज संत विक्तूजी बाबांची गुरु श्री संत किसनदास बाबा यांच्या दरबारात savva mahina अखंड तुपाची फुलवात प्रारंभ होत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील संत विक्तूजी बाबांच्या भक्तांनी savva mahina अखंड फुलवातीच्या कार्यक्रमाला गर्दी केली आणि म्हणून मीही गर्दी पाहण्यासाठी आणि त्यानिमित्ताने दर्शन करण्यासाठी सकाळी चार वाजता उठून तयारीला लागलो. सर्व तयारी करून मी आता निघालो आहे पूजेचे साहित्य घेण्याकरिता. पूजेचे साहित्य घेतलं आणि मी किसनदास बाबाच्या मंदिराकडे पायी पायी निघालो. मला आधीच उशीर झाला असल्याकारणाने मी वाटेत स्वप्नील भाऊ देवगडे यांना लिफ्ट मागितली. गाडीवरून जात असताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला पार्क केलेली वाहने पाहून मला दरबारातील गर्दीचा अंदाजा येत होता. समोर गर्दी असल्याकारणाने मी आधीच उतरलो आणि दरबारापर्यंत पायी पायी जायला निघालो. गर्दी मॅनेज करता यावी म्हणून दरबाराचा रोजचा रस्ता बंद करून ठेवला होता. मग मी दुसऱ्या रस्त्याने जायला निघालो. इकडे येऊन पाहतो तर काय, इकडे खूप गर्दी, आतमध्ये जायला रस्ताच सापडेना. मग मी पुढच्या दाराकडून आत जाण्यासाठी पुढे निघालो. इकडे येऊन पाहतो तर तेच हाल. मी विचारात पडलो, आतमध्ये जायचं तर जायचं कसं? ताई बाजूला व्हा ना, दादा जरा सरका ना, असं म्हणत म्हणत थोडा समोर आलो. पण अजूनही मी दरबारात प्रवेश केला नव्हता. पुढे सरकत सरकत आल्यानंतर मी जरा मागे वळून पाहिलं तर बघतो तर काय, रस्ता पूर्ण ब्लॉक झालेला.
मग तितक्यात दरबारातील आरती सुरू झाली. मग मला नाईलाजाने तिथेच आरतीला उभं राहावं लागलं.
आरती किसनदास बाबाची, किसनदास बाबाची, धरमदास बाबाच्या, धरमदास बाबाच्या पुण्याची पत्न्या पदरी होत्या, पत्न्या पदरी होत्या, त्यांना मस्त करविले भक्त भाविकांना चमत्कार. बाबा की जय, भगवान विक्तूजी बाबा की जय.
viktubaba की जय, किसनदास बाबा की जय या जय जयकारासह आरती समाप्त झाली. त्यानंतर लगेच त्याच गर्दीत मला माझा मित्र गोपाल सापडला. माझ्या हातातील कॅमेरा मग मी त्याच्याकडे सुपूर्द केला.
सगळ्या सगळ्या भक्त भाविकांना सूचना आहे की jyot ही बाहेर आहे. ज्यांना ज्यांना jyot घ्यायची असेल त्यांनी बाहेर ज्योतीचा लाभ घ्यावा. आता ज्या भक्त भाविकांचे दर्शन झाले आहे त्यांनी कृपया समोर समोर चालून जे इतर भक्त भाविक लाईनमध्ये उभे आहे दर्शनासाठी त्यांना दर्शनाचा लाभ घेऊ द्यावा. ज्यांचे
आरती झाल्यानंतर भक्तांनी किसनदास बाबाच्या फुलवातरूपी आशीर्वादासाठी गर्दी केली. त्यानंतर आम्ही आतमध्ये समाधीस्थळाकडे जाण्यासाठी निघालो.
मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आहे. गोंधळ कुठली गडबड न करता सगळ्यांना दर्शन मिळणार आहे. त्यामुळे
भयंकर गर्दीचा सामना करीत आम्ही समाधीस्थळापर्यंत येऊन पोहोचलो. समाधीस्थळाचे दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर पडलो. नंतर पूजेच्या साहित्यामध्ये असलेली मोमबत्ती आणि उदबत्ती जाळण्यासाठी मी होमाकडे वळालो.
मोमबत्ती जाळल्यानंतर गर्दीचा नजारा घेता यावा म्हणून आम्ही जरा वर चढलो. याचबरोबर आम्ही दरबार परिसरातून बाहेर पडलो आणि विक्तूजी बाबांच्या दरबाराकडे रवाना झालो. किसनदास बाबांच्या मंदिराकडे जाण्याआधी इकडे गर्दी नव्हती, पण आता इकडे पण गर्दी वाढलेली दिसत आहे. यानंतर मग मी थोडा वेळ आराम केला आणि नंतर साडेसात वाजता पुन्हा viktubaba परिसराकडे आलो. दरबाराच्या आतमधल्या परिसराला भेट दिल्यानंतर मी गेटमधून बाहेर पडलो आणि याचबरोबर या savva mahina स्पेशल ब्लॉगचा शेवट केला.